नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, RTE school registration, how to register school on Saral portal for 25% RTE admission, म्हणजेच सरल पोर्टलवरती 25% प्रवेशासाठी शाळेची नोंदणी कशी करावी, अगदी शासन निर्णयाप्रमाणे शाळेची नोंदणी कशी करावी याबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, आपलं ब्राउझर ओपन करून त्यामध्ये education.maharashtra.gov.in ही वेबसाईट या ठिकाणी सर्च करायची आहे आणि सर्च केल्यानंतर आपण सरलच्या होम पेजवर जाणार आहोत. पहा, या ठिकाणी आपण सरलच्या होम पेजवर आलेलो आहोत. या ठिकाणी स्टुडंट पोर्टल, स्टाफ पोर्टल, संस्था पोर्टल आणि यानंतर 5व्या नंबरचा आहे RTE 25% Admission, याला आपण क्लिक करायचं आहे.
25% ॲडमिशनच्या पोर्टलवर या ठिकाणी आलेला आहोत. या ठिकाणी सूचना दिलेली आहे की 2025 या वर्षाकरता RTE 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत RTE प्रवेश पात्र शाळांचे व्हेरिफिकेशन सोमवार दिनांक 4/3/23 पासून सुरू होत आहे. सर्व RTE 25% प्रवेश पात्र शाळांनी आपल्या शाळेची आवश्यक सर्व माहिती अचूक व वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच संकेतस्थळावर अद्ययावत करावी. तसेच शाळाकरिता निर्धारित करून दिलेल्या वेळेत आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी. या ठिकाणी मॅन्युअल सुद्धा दिलेला आहे की कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचे, त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी उपयोग करू शकतो.
आता आपण या ठिकाणी सूचना वाचल्यानंतर ॲडमिन किंवा स्कूल लॉग इन जो टॅब आहे याच्यामध्ये बघा वेगवेगळे टॅब आहेत. यामध्ये आपण पहिला ॲडमिन किंवा स्कूल लॉग इन याला क्लिक करूया. आता याच्यामध्ये पहा वेगवेगळे पहा, हेडमास्टर आहे, BO आहे, UO primary आहे, क्लस्टर आहे, NP आहे, ॲडमिन आहे आणि व्हेरिफिकेशन कमिटी आहे. या ठिकाणी आपण हेडमास्टरलाच ठेवूया आणि आपलं लॉग इन ID जे आहे, आपला UDISE number आणि जो पासवर्ड आहे तो टाकून या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून लॉग इन करूया. पहा, आपला युजर ID आणि जो डिफॉल्ट पासवर्ड आहे तो टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला नवीन पासवर्ड बनवण्यासाठी एक विंडो येते. त्या ठिकाणी आपला नवीन पासवर्ड टाकायचा आहे आणि नवीन पासवर्ड टाकून आपण पुढे जायचं आहे आणि नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. पहा, पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली आलेला आहे आणि या ठिकाणी आपलं लॉग इनसाठी नवीन पेज आलेलं आहे. आता या ठिकाणी आपण नवीन बनवलेला पासवर्ड टाकायचा आहे आणि आपलं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या या ठिकाणी भरपूर सारे टॅब दिसत आहेत. या टॅबमध्ये आपल्याला address, RTE details, vacancies, forward to BO इथपर्यंत काम करायचं आहे. आपण पहिलं आहे डिटेलमध्ये पाहूया. डिटेलमध्ये आपलं बोर्ड आहे, स्टेट बोर्ड, नंतर जिल्हा परिषद, नंतर को एज्युकेशन म्हणजे सहशिक्षण आहे आणि या ठिकाणी आपलं नाव दिसत आहे. यामध्ये बदल असेल तो आपण बदल करायचा आहे. या ठिकाणी पहा, last name, first name, middle name, नंतर आपला मोबाईल नंबर, ईमेल ID, जो स्कूलचा ईमेल ID तो या ठिकाणी टाकू शकता तुम्ही. नंतर प्रिन्सिपल या ठिकाणी डेट ऑफ बर्थ सर्च करायची आहे आणि अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. सर्व पर्सनल डिटेल भरल्यानंतर या ठिकाणी सेव्ह अँड प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. पहा, पर्सनल डिटेल सेव्ह झाल्यानंतर आपण पुढे ॲड्रेसवरती जातो आणि ॲड्रेसमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी शाळेचा पूर्ण पत्ता, या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर सेम ॲज स्कूल ॲड्रेस, जर वरील पत्ता सेम फंक्शनल ॲड्रेस असेल तर येसवर क्लिक करायचं. जर वर जो लिहिलेला पत्ता आहे तो जर त्यामध्ये काही बदल नसेल तर त्याला येसला क्लिक करायचं, नसेल तर नोवर करून खाली नवीन पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा दिसेल, तालुका दिसेल, नंतर विलेज दिसेल. आता या ठिकाणी आपल्याला लॅटिट्यूड अँड लॉंगिट्यूड या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यासाठी आपण व्हेरीफाय स्कूलवरती जायचं, लोकेशनवर जायचं आहे आणि या ठिकाणी आपलं पहा लोकेशन दिसतंय. आता या ठिकाणी आपलं बरोबर आपलं शाळेचं लोकेशन घ्यायचं आहे. या ठिकाणी कंट्रोल करून आपण झूम करू शकतो आणि आपली शाळा कुठे आहे ते शोधू शकतो. या ठिकाणी याला क्लिक केलं तर आपला पूर्ण व्ह्यू दिसेल. या ठिकाणी पूर्ण पेज दिसते पहा. आणि आता आपल्याला शोधायचं आहे की आपली शाळा कुठे आहे. तर या ठिकाणी आपण आधी झूम काढलेला आहे जेणेकरून आपल्याला आपल्या देशाचा पूर्ण नकाशा दिसेल आणि त्यानंतर आपण आपल्या शाळेजवळ जाता येईल. पहा या ठिकाणी आपण पुणे या ठिकाणी लोकेशन दाखवत आहे, पण आपल्याला जायचं कुठे आहे ते आपण त्या ठिकाणी क्लिक करून झूम करायचे किंवा याला आपण सरकू शकतो, आपल्याला कुठे घेऊन जायचे ते. याला जर रेंज चांगली असेल तर तेवढं फास्टली तुमचं पेज ओपन होणार आहे. पहा या ठिकाणी आपण एक्झॅक्ट आपल्या स्कूलवरती हा लोकेशनचा लोगो मांडलेला आहे आणि आपण आता याला व्ह्यू मोड काढूया आणि आपल्या या ठिकाणी पहा लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आपल्या शाळेवरती हा लोकेशनचा सिम्बॉल घेऊन गेल्यानंतर खाली या ठिकाणी पहा सेव्ह अँड सबमिट आहे. याला क्लिक केल्यानंतर आपलं या ठिकाणी लॅटिट्यूड अँड लॉंगिट्यूड या ठिकाणी येत आहे. नंतरचा आहे आपलं पूर्वप्राथमिक वर्ग व प्राथमिक वर्ग 1 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहेत का, तर या ठिकाणी यस असेल तर यस किंवा नो असेल तर नाही. आणि या ठिकाणी नंतर सेव्ह आणि प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला RTE डिटेल्समध्ये जायचं आहे. यानंतर तिसरा टॅब आहे RTE details. या ठिकाणी शाळेची एंट्री लेवल बदलायचा असेल तर BO यांच्याशी संपर्क करा. या ठिकाणी एंट्री लेवल जर बदलायचं असेल तर आपण BO याशी संपर्क करू शकतो. नंतर पहा RTE 25% साठी शाळा पात्र आहे का, तर येसवर क्लिक करायचं आहे. शाळेचा प्रकार प्रायमरी आहे. जर याच्यात वेगळा असेल अप्पर प्रायमरी किंवा pre with upper primary secondary and higher secondary, या चारपैकी जो आपला योग्य ऑप्शन आहे तो निवडायचा आहे. नंतर अप्पर क्लास या ठिकाणी जो आहे तो या ड्रॉपडाऊनमधून निवडू शकता. जो एंट्री लेवल आहे तो सुद्धा या ठिकाणी निवडू शकता आपण. त्यानंतर आहे फर्स्ट स्टँडर्डचं वय 31/12/18पर्यंत 6 वर्षच असावं आणि जन्मतारीख आहे 1/1/7/17 नंतर 7 वर्ष 5 महिने आणि 30 दिवसापर्यंत असावं. या ठिकाणी तुम्हाला age rule for all standard प्रत्येक वर्गासाठी हे आपण भरल्यानंतर या ठिकाणी सेव्ह आणि प्रोसेसवर क्लिक करायचे आहे. नंतर पुढचा चौथा टॅब आहे आपलं वॅकन्सी. आपलं जे मीडियम आहे ते या ठिकाणी दिसत आहे. Not RTE Saral student count standard 21-22, 22-23, 23-24 total 38 झाले आहेत. ॲव्हरेज आपलं 13चं आलेलं आहे. आणि यानंतर या ठिकाणी फर्स्ट स्टँडर्डला आपलं टोटल स्ट्रेंथ आहे 13चा आणि इंटेक 13 आहेत, फेल्ड 0 आणि वॅकन्सी 13 आहे. या ठिकाणी आपण टिक करून फॉरवर्ड टू BOला हा टॅब पाठवायचा आहे आणि शेवटचा ऑप्शन आहे आपलं फॉरवर्ड टू BO. या ठिकाणी पहा आपलं जे पूर्ण डिटेल आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी मी सर्व डिटेल अजून भरलेली नाही आहे. आणि शेवटी आपलं फॉरवर्ड विथ स्कूल फी या ठिकाणी सबमिट फॉर फॉरवर्ड करायचं आहे आणि आपलं शाळेवरचं जे रजिस्ट्रेशन आहे ते अशा प्रकारे पूर्ण होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा.